पट्टण कोडोलीमध्ये यश अबॅकस यांच्या मार्फत पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. मौजे पट्टण कोडोलीमध्ये चेअरमन श्री वसंतराव बोंगाळे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हास्तरीय अबॅकस स्पर्धेत उत्तम यश मिळवलेल्या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचं कौतुक करण्यासाठी पारितोषिक वितरण समारंभ आयोजित केला होता. यामध्ये यश अबॅकस यांच्या वतीने अनंत विद्या मंदिर पट्टण कोडोलीची विद्यार्थिनी कुमारी स्नेहल सुनील पाटील, इयत्ता आठवी, हिनं 10 मिनिटांमध्ये 700पैकी 575 गणित सोडवून तिने Best Student of the Year 2025 हा मानाचा पुरस्कार मिळवला. तिला बक्षीस म्हणून स्पोर्ट्स सायकल भेट देण्यात आली. या परीक्षेसाठी एकूण 300 विद्यार्थी बसले होते, त्यामधून तिची निवड करण्यात आली. सदर कार्यक्रमासाठी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर मच्छिंद्र पांडुरंग जाधव, उद्योजक, प्रमुख अतिथी म्हणून माननीय श्री HD Naik, सेवानिवृत्त गट विकास अधिकारी, माननीय डॉक्टर ऋतुराज हुपरे, माननीय सौ मुजावर मॅडम, श्रद्धा पब्लिक स्कूल कागल, सत्कार मूर्ती म्हणून कुमारी सायली किरण भोसले, राज्यसेवा 2024 स्पर्धा परीक्षेमध्ये राजपत्रित अधिकारी वर्ग 1 पदी निवड झाल्याबद्दल कुमारी श्रेया नीलम राहुल खैरे, भारतीय प्रौद्योगिक संस्थान मुंबई म्हणजेच IIT येथे पुढील शिक्षणासाठी निवड. चिरंजीव वेदांत अनिल शिरगुप्पे, भारतात प्रथम क्रमांक, पॅरा योगासन. चिरंजीव रोहन सत्यदेव माळी, हुपरी व पंचक्रोशीत इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये प्रथम व केंद्रात प्रथम. श्री वसंतराव बोंगाळे चेअरमन, श्री सुनील वसंत बोंगाळे सर, सौ दीपाली सुनील बोंगाळे मॅडम, सौ पद्मश्री शिरगुप्पे मॅडम व इतर सर्व विद्यार्थी आणि पालकवर्ग सदर कार्यक्रमास उपस्थित होते. तसेच राजस्थान येथे होणाऱ्या नॅशनल स्पर्धेसाठी निवड झालेल्या सर्व मुलांचं अभिनंदन.